राज्यातील प्रत्येक शाळेतील मध्यान्ह वेळी शासनाच्या योजनेत शालेय पोषण आहार पुरविला जातो. मात्र शासनाकडून अनुदान मिळत नसताना सुद्धा अनेक शालेय पोषण आहारात अपहार होत असल्याच्या घटना घडत आहे. असाच प्रकार अकोट तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत दिसून आला. विद्यार्थ्यांना दिलेल्या पोषण आहारात चवीला तेल नाही तर भाजीपाला सुद्धा गायब असल्याचा प्रकार सुद्धा दिसून आला. अकोट तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या उच्च प्राथमिक शाळेत पोषण आहाराच्या नावावर विद्यार्थ्यांची अशी थट्टा केली जात असल्याचे पुढे आले. वदनी कवड घेता नाम घ्या श्रीहरीचे असा श्लोक म्हणत जेवणाला सुरुवात करणाऱ्या या विद्यार्थ्यांच्या ताटात केवळ पिवळा भात वाढून देशाच्या या भविष्याची शासनाने थट्टा सुरू केल्याची तीव्र प्रतिक्रिया विद्यार्थ्यांच्या पालकांनी व्यक्त करण्यात आली. शाळेची घंटा वाजली, पहिलीपासूनच ते सातवीपर्यंतच्या सर्वच वर्गातील विद्यार्थी एका रांगेत वर्गातून बाहेर पडले. शाळेच्या परिसरातील हॉलमध्ये एका रांगेत जेवायला बसले. पाच खाद्यपदार्थ मावतील असे ताट या सर्व विद्यार्थ्यांपुढे ठेवण्यात आले. मात्र या ताटात केवळ खिचडीच्या नावाने पिवळा भात वाढण्यात आला. चवीला ना तेल ना मीठ. अशातच आमच्या सिटी न्यूज प्रतिनिधीने एका जिल्हा परिषदेच्या शाळेत जाऊन पाहणी केली असता हा धक्कादायक प्रकार समोर आला. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पुरवठा करण्यात येणाऱ्या शाळकरी मुला मुलींना हाच आहार सकस आहार म्हणून दिला जातो, असे चित्र अकोट तालुक्यातील सर्वच जिल्हा परिषद शाळेत दिसून येत आहे. खिचडी चवदार होण्यासाठी कांदे, बटाटे, टोमॅटो, कोथिंबीर यांचा समावेश करावा लागतो, परंतु येथे या कोणत्याही भाज्या वापरल्या जात नाहीत. खिचडी केवळ हळद व तिखट आणि थोडी डाळ यांचा वापर केला जातो. पर्याय नसल्याने हीच खिचडी विद्यार्थ्यांना गोड मानून खावी लागते. काही महिन्यांपासून विद्यार्थ्यांना अंडे सुद्धा दिले नाहीत. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. मुख्याध्यापक मोहोड मॅडम यांना विचारणा केली असता त्यांनी जे शासनाकडून आम्हाला खिचडीचे मटेरियल मिळते तेच टाकत आहे. फळ वाटप केले, आजपर्यंत अंड्याचे वाटप केलेच नाही, अशी अजब प्रतिक्रिया स्पष्ट केली. या संबंधात वरिष्ठ अधिकारी मालवे यांचा मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे त्यांची प्रतिक्रिया मिळू शकली नाही. यावेळी विद्यार्थ्यांना योग्य ती खिचडी देण्यात यावी व संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी असे पालकवर्गात मागणी होत आहे.
मी आशेगाव बाजार रहिवाशी राम वासुदेव धांडे येथील जिल्हा परिषद शाळेवर आलेला आहो. इथं खिचडी पाहिली तर त्याच्यात खिचडी पाहिली म्हणजे काही खायची कामाचीच गोष्ट नाही आहे ते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद जास्त होती, त्याच्यामध्ये आलू, तेल, मीठ हे कमी प्रमाणात म्हणजे नस नसल्यासारखं. त्याच्यानंतर मग आम्ही आपल्या जे गोडाऊन असते आपलं ते धान्याचं, त्याच्यामध्ये जाऊन पाहिलं, डाळीमध्ये खडे, माती हे लेकराच्या आहारांनी पोटामध्ये चालले, त्याच्या आरोग्याले त्याच्याहून आरोग्याला त्याच्या म्हणजे काही बिमारी होऊ शकते. हां, त्याच्यात शाळेमध्ये दारूच्या पावट्या दिसत आहेत. हे शासनानं बाबा जराशी क याची हे घ्यावं, दखल घ्यावं. आणि केळं फळं हे वाटप नाही, अंड्याचे वाटप नाही. हां, ह्या लेकराईले सरकार काय म्हणते की आहार द्यावं, मग तुम्ही आहार कुठं लपवता? आणि आम्ही मेनू कार्ड मागितलं, मेनू कार्ड दाखवत ना. हां, त्याच्यावर म्हणता आमच्यापाशी मेनू कार्ड नाही. ती जे अनाज टाकता तुम्ही खिचडी त्याला मेनू कार्ड बोलता. हां, म्हणजे हे कोणते उद्धट भाषा आहे तुमची? याच्यावर कारवाई घेण्यात यावं, नाही तर ती उपोषणाला बसणार आहोत.